मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेलं आहे, जरांगे पाटील जिंकलेले आहेत. मात्र हे जिंकले आहेत का गाजर दाखवले पाहिल्यासारखं, हेच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. मंडळी, जसे की तुम्हाला माहिती आहे की सरकारने हैदराबाद गॅजेटला जे आहे ती मंत्रिमंडळात मान्यता दिली आहे, मात्र त्याच्यानंतरही त्याची अंमलबजावणी होणं हे अजून बाकीच आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या काही मुख्य मागण्या ज्या आहेत ती मंजूर झालेल्या आहेत आणि काही मागण्या ज्या आहेत ती मंजूर नाहीत झालेल्या. म्हणजे सर्वात मुख्य जी मागणी होती की ओबीसीमधून सरसकट जे आहे ते आरक्षण द्या, ही मागणी आणखी सरकारने मान्य केलेली नाही. आणि याच्यामधलंही जे आहे ते सातारा संस्थांचं जे गॅजेट होतं त्याच्या संदर्भातही आणि पंधरा दिवसाचा टाईम वेळ मागितलेला आहे. आणि हैदराबाद लागू करण्याचं जे आहे ते जी आर फक्त काढलेलं आहे, त्याची अंमलबजावणी होणं जे ती आणखी बाकीच आहे. त्याच्यानंतर आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्या, तर याचीही कार्यवाही जी आहे ती लवकरच सुरू होणार आहे आणि ते गुन्हे मागं घेऊ असंही सांगितलेलं आहे. याच्यानंतर जे आहे ते मराठा आणि कुणबी एक आहे त्याची अंमलबजावणी करा असं म्हणल्यानंतर सरकारने सांगितले की हा मुद्दा जो आहे तो किचकट आहे, याच्यासाठी एक महिन्याचा वेळ लागेल आणि त्याच्यानंतर सगळे सोयऱ्यांचा निर्णय घ्या. याला सरकार म्हणत आहे की आठ लाख चुकीच्या नोंदी आहेत त्याच्याबद्दल त्यांनाही वेळ लागणार आहे. आणि सगळ्यात शेवटी मागणी म्हणजे ज्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे घ्या, सगळे सोयरे पोटजात नोंद द्या. तर गावातील कुळातील जे लोक याच्या संदर्भात असतील त्यांनाही जे आहे ते व्यवस्थित पडताळणी करून हे पत्र दिले जाईल, प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्यांना दिले जाणार आहे. मात्र मंडळी, हा विजय आहे का गाजर आहे हे कळण्यासाठी आणखी वेळच आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी होती की ओबीसीमधून आरक्षण आणि त्या प्रश्नावरती आणखी तरी काही सुनावणी किंवा आणखी शंभर टक्के स्पष्ट मत काही हे आले नाही, आणखी नकारात्मकच बाजू आहे. हैदराबाद गॅजेटचा फक्त विषय आज जो आहे तो लागलेला आहे. मात्र पहिल्यासारखंच मराठ्यांना गाजर लावून जे आहे ते मुंबईच्या बाहेर पाठवणार का हा सध्या प्रश्न उपस्थित होतो आहे, कारण मुंबईची आबादी खूप आहे आणि तिथं उद्योगधंदे व्यापाऱ्यांना जे आहे ती दळणवळण बंद असल्यामुळे त्रास होतोय. ते त्रास जे आहे ते काढण्यासाठी हे मराठा समाजावरती थोपवण्यात आलेलं आहे का, किंवा फक्त गाजर लावून जे आहे ते मैदान मोकळं करायची किंवा मुंबई मोकळी करायची म्हणून गावाकडे पाठवण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे, हे तरी अजून सांगता येत नाही. त्याचं कारण म्हणजे जी आर फक्त काढला आहे, त्याची अंमलबज बजावणी जी आहे ते झालेली नाही आणि विधिमंडळात जे आहे तो तो जी आर टिकेल का याचाही जो आहे तो संशय आहेच. त्याच्यामुळे मराठ्यांना हे गाजर आहे का हा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. मात्र आता मनोज जरांगे पाटील याच्यावरती पत्रकार परिषदेने काय म्हणणार आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मनोज जरांगे पाटील यांचं पाच दिवसाचं उपोषण जे होतं ते आज कुठे ना कुठेतरी कारणी लागलेलं आपल्याला दिसतं आहे. नाही शंभर टक्के पण काही टक्के प्रमाणात जे आहे ते पन्नास टक्केपेक्षा जास्त प्रमाणात त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते मंजूर झालेले आपल्याला दिसत आहेत. मात्र आता हेच बघायसारखं आहे की मनोज जरांगे पाटील याच्यावरती काय बोलणार आहेत. नमस्कार.